Hi, good morning friend, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आम्ही पण बिलकुल मजेत आहोत आणि मजेत नाही आहेत पण. तर बघू शकताय, हे आता वाजले सकाळचे नऊ. तर हे बघू शकताय सकाळचं वातावरण कसं काय भारी वाटतंय मस्त. पाठीमागं ज्वारी हिरवीगार, त्याच्यानंतर म्हशी, गाई, झाडं वगैरे किती खूप छान दिसतंय बघू शकताय. आणि इथं शेतात छोटी छोटी ज्वारी पेरली. आणि हे बघा, हे चंगू मंगू कसे इकडं रानात हिंडायला लागलेत. किती सुंदर वातावरण दिसतंय हे बघा. इकडं मका आहे आमची हिरवी, इथं दारात समोर झाड आहे आणि इकडं असं आमचं घर आहे. इथं आई आंघोळीला पाणी घेते बघू शकताय. तर सर्वात प्रथम तुम्हाला हे चंगू मंगू बघायला भेटते. तर हे बघा, ही त्यांची मम्मी आहे आणि तिचे दोन पिल्ले आहेत, कसे एकामागं एक चाललेत बघू शकताय. मला तर खूप ह्यांची जोडी आवडली. तुम्हाला आवडली का नाही कमेंट करा. हे मागडली चंगू मंगूची. I I I I I हे बघा चाललेत, निघालेत घराकडं आता. आता घरात जाऊन काय चोरी करायचे काय माहिती ह्यांना, काहीतरी डाका टाकायच चाललेत. हे आई हाणून लावली बघ, हिनं हाणून लावली. हे बघ इकडं आले आता. चल चल, गेले माईच्या मागं. ती म्याव म्याव करून हाक मारायली, गेले पळून. तर चला आता बघूया आपल्या जनावरांचं काय चाललंय इथे. हे बघा आता हे इकडं ह्या कोपऱ्यात जाऊन बसलेत. ऐ हाय कर, तो का हाय केला म्याव. हे बघा अडचणीत जाऊन बसलेत. आणि हे बघा जनावराला आईनं बुसकट टाकले सकाळ सकाळी, जनावर बुसकट खायलेत. आता महाग लय खराब होते, आता तयार झालेत. आणि ते पलीकडली नवीन म्हैस आहे, एक दोन तीन नंबरची पलीकडली, म्हणजे गाईच्या अलीकडली, तिचं ही बाळ आहे, ही बाळ हे बघू शकता. हाय कर, हाय कर, हाय करा. हे बघा कसं बघायला लागले कावरे बावरे होऊन. हे आमचे पिल्लू, हाय कर, किती गोड आहे बाबा. आणि त्या गाईचं बाळ दाखवते तुम्हाला कसं आहे ते. तिथं सगळ्यात सुंदर आहे. आता तुम्ही बघितलं हिचं बाळ. आम्ही म्हणलं ना काय माझ्यासारखी डिप्रेशनमध्ये गेली. हे का बघा डिप्रेशनमध्येच आहे. आणि तिथं बाळ डिप्रेशनमध्ये अजिबात नाही आहे. हम्म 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 इकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय कर पिलू. ए माझा मोती, हाय कर, हाय कर माझे पिल्लू. पप्पी दे ग माय, एक पप्पी दे ग माय. म्हणजे गोड आहे ग माझं बाळ.
तुला खायला दिलं नाही होय आईनं? चारा दिला नाही? काय खायचं माय तुला? मका खायची का गवत खायचंय? का बुसकट खातो सोयाबीनचं? का दूध प्यायचंय म- मम्मीचं तुझ्या? इकडं मम्मी चालली डिप्रेशनमध्ये. माझं सोनं गो माय, गोचड झाले ग माझ्या वाघाला. माझी पोगी, गुणाची पोरगी, ए गुणाची पोरगी. कस काय वाटतंय आमचा वाघ बघा, मस्त वाटतंय, गोरा गोरा पान फुलासारखा छान. वरी बघ, लाजू नको लाजू नको. डोंगरची तू मैना, रंगान गोरी हैना. लाजू नको लाजू नको लाजू नको मैना, वरी बघ. हा बाई, तुला वाढ टाकले वाळलेलं. आता ह्याच काय चाललंय? ही ही एकटंच आहे, ही सिंगल आहे. हिची मम्मी कुठे आहे काय काही पत्ता नाही. ह्याला एकट्यालाच आणलंय. पोरग आहे का पोरगी माहीत नाही. पोरगी पोरगी. हाय कर, हाय. आज सकाळ सकाळी भाऊन आईनं तुला वाढलेलं वाढ दिलं होय खायला. जाऊ दे, खा खा. नंतर तुम्हाला मेवा भेटणार आहे तिकडचा हिरवागार. तर अ, मित्रांनो बघू शकताय अशा प्रकारे सकाळ सकाळचं वातावरण मस्त वाटतंय. मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट करा आणि नक्की कळवा. तिकडं दिसते ते आमची मका आहे आणि खाली दिसते ते आमचा हरभरा आहे. हा इथं बांबूचं झाड आहे. कुणाकुणाच्या म्हणजे कुणाच्या रानात एवढा मोठं झाड आहे का मला सांगा. मला तर कुठंच नाही एवढं मोठं झाड बघितलं अस नसणार आहे. आम्ही पुण्यामध्ये अ, प्राणी संग्रहालयमध्ये बघितले होते, पण एवढा मोठा आळा तिथं पण नव्हता जेवढा ह्याचा आहे. ह्याची उंची बघा किती आहे आणि ह्याचा आळा बघा किती मोठा आहे. किती खूप सुंदर दिसते, बघू शकताय. तर अ, आणि आमचं आमचं घर शेतात आहे, त्यामुळं पूर्ण तुम्हाला शेतच दिसतंय. तिकडं बघा ते आमचं घर आहे गरिबाचं. आणि इकडं आमचं हे सगळं धान धानच आहे सोबत. इथं लेकरांना खेळाय बांधलेला झोका. पोरं शाळेत आहेत आता कोण, आम्हीच येता जाता झोका खेळतो. तर चला पूर्ण व्हिडिओ माझा कंटिन्यू करत राहा. भेटूया आपण जेवणाच्या टायमाला. वाव, आई भाकरी करते सकाळ सकाळी. मस्त मोठ्या मोठ्या भाकरी. लईच मोठ्या भाकरी करायलीच की आहे.
अशाच भाकरी करावं.
बघा आमची आई कशी भाकरी करायला लागली.
माय, माझ्या आईचे हात कसले झालेत गे बाई. आई, कशाने झालेत ग हात असले?
आंबीनं झाले तर.
हरभऱ्याच्या ना?
हम्म.
हे बघा, इकडं तव्यावर भाकर भाजती. चुलीवरची भाकरी एकदम टेस्ट लागते, एकदम टेस्ट. मला तर अजिबात आवडत नाही गॅसवरची भाकर, पण बाहेर गेल्यावर नाही इलाजानं खावं लागतंय. बाजरीची भाकर.
करतीस का भाकरी?
कुठं जायची तुला?
गावातून येते.
गावातून काय काम आहे गावात?
ते झेरॉक्स देऊन यायच्यात का अंग अंगणवाडीत.
कशाचे? कशाचे झेरॉक्स?
गुड्डीच्या.
किती करायच्यात भाकरी?
काय सात आठ नऊ दहा. हम्म. मोबाईल घे बरं त्या सुनीतीला फोनला हे इथं या. उघडी असली तर जायचं. त्या लाडक्या बहिणीचं विचारायचं का काय काय लागतंय म्हणून. बे बेचाळीसशे रुपये.
आंटीला विचारावं का मग? उषा आंटीला विचारायला पाहिजे.
तर तिलाच विचार.
तिलाच लाव फोन.
तिला काय माहिती, म्हणते अंगणवाडीत विचार.
त्यांना माहीत असते आहे. उलटा आशाकडेच द्या म्हणून सांगितलंय की मोबाईलवर. कसली भारी भाकर झाली, वाव. आहे मला ना, मला भाकरी करते मी, तू माझा रील बनव. पण मी आंघोळच केली नाही ग.
माझ्यासारखी येते का तुला भाकर?
मग येते आणि मला भाकरी.
नाही आली तर चिरण्या वरण्या पाडायच्या, एकीकडून रट एकीकडून पातळ.
हो, कोण म्हणलं तुला मला भाकरी येत नाही? ता तुम तुला भाकर करून धावते मी.
ठेवतो असं.
चिरण्या वरण्या पीठ खराब असले चिरण्या वरण्या पडत्यान, उगाच कशा पडत्यान. खरं मी भाकरी करते, लय दिवस झालं भाकरच केली नाही मी.
आता इथं आहेस तर भाकरी भाजी करी जा, मला बाकीचं काम बघू दे. ज्वारी उपटाय जायची तिकडं पंचार हो.
ज्वारी उपटाय.
हां, वाळून गेली. अगं भाजू दे ना, थांब.
सरक, मी उ करते भाकरी. मोबाईल धर असा, इथं बस. आता माझी बारी बघा ना भावांनो बहिणींनो, भाकऱ्या करायची. आई म्हणली मला भाकर करा येत नाही. आता बघा मी कशी भाकर करते. मला एवढा ढ समजलंय होय. आता बघ मी भाकर कशी करते.
काढ भाकर.
पीठ चांगलं आहे ना?
हं.
इथून सगळं दिसायला, तेवढ्या जवळून नाही दिसत.
कुठून असं पीठ चुरती. हो, मी पीठ बी चुरायते बघ.
मी कशी चोरते?
पण हे पीठ एवढं चिकट चिकट का झालंय? हम्म.
नाही की ग. भाकर बघती.
हे बघ, भाजू दे, भाजली नाही तर ही माझी भाकर.
लाकडं घाल बर.
मला भाकर येत नसती नाही. आधी हाताला चटके मग मिळती भाकर, असा संसार संसार जसा तवा चुल्यावर. आधी हाताला चटके मग मिळती भाकर. माझी चुडी आता मला का त्रास दिली? आता आहे तू म्हणलीस ना चिरण्यावरण्या पडती भाकरीला, आता बघ माझी भाकर. ती भाजली का नाही बाई? थोडी भाजू दे अजून. केल्यावर काही बी येतंय, फक्त करायची तयारी असावी माणसाला. घे भाकर आता, आणि इकडं मोबाईल.
लाव खाली ती. हम्म. टाक.
खाली भा इस्तूच नाही भाजन का? नाही भाजणार खाली.
भाज लावती भाजती.
आधी हाताला चटके मग मिळती भाकर, असा संसार संसार जसा तवा चुल्यावर. झाली भाजी भाकर. आता ही दुसरी भाकर.
दुसरी एकच करायची नाही आता, सगळ्याच करायच्या.
सगळ्या करते बाई, कुलोड घेऊ काय लागते भाकरी काय.
राहू दे ते भाजती आता. थांब, हे सरपण घाला, घाल काटक्या ती सगळ्या घे दोन तीन काटक्या ती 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 लांबक्या घाल ना, पटपट होत्यात फास्ट.
अगं येतोच नाही त्याच्यात.
घाल पीठ ते हातच लावून त्या भाकरीला, ती हार नाही काय, वरच्याला पाणी लाव.
जरा जरा फिरायली वळायला लागली भाकर. झालं बाबा,
जाळ फुक, जाळ फुक, जाळ नाही काढती भाकर बाजूला, जाळ फुक आधी.
धूर असाच इकडे गेलाय.
जाळ आहे तर भाकर लईच ढोसल्या महाग वड लाकडं थोडी तसे बघ धूर गेला महाग वडलं.
मी म्हणलं होतं खाली भाकर भाजत नाही. आली का भाकर?
ठेवू का?
तर भावांनो बहिणींनो, आई मला म्हणली होती भाकर येत नाही, तर कशी भाकर आली कमेंट करा. इथं लाव कॅमेरा. भाकर कशी आली माझी कमेंट करा, नक्की कळवा. मी लय दिवस झालं भाकरच केली नाही, कमीत कमी दोन वर्षाच्या नंतर भाकर करायला मी आज. तर आईला वाटलं मला भाकर येणार नाही, पण मी भाकर केली. त्याला म्हणते डोकं. तर चला पूर्ण व्हिडिओ माझा कंटिन्यू करा. शकताय म्या एवढ्या टोपल्याभर भाकरी करून ठेवलेल्या आहेत. कशा काय आल्यात कमेंट करा, नक्की कळवा. ह्यो काही चुलीवरची कडक कडक भाकरी आहे. तर ह्या मी भाकरी बनवलेल्या आहेत, कशा आल्यात कमेंट करा आणि नक्की कळवा. आणि आता इकडं हरभऱ्याची भाजी आई बनवायला लागली. तर आज मस्त जेवणाचा बेत आहे, खूप छान जेवण होणार आहे हरभऱ्याच्या भाजीवर. ही माझ्या भाकरी रेडी आहेत. तर चला आपण भेटू जेवताना. बनवली मस्तपैकी हरभऱ्याची भाजी, या जेवायला. हे बघा ताटात पण वाढून घेतली. याच्यात टाकले मुगाची डाळ, बेसन पीठ, शेंगदाण्याचं कूट, मोहरी, चटणी, तेल.
खूप छान सुगंध येतोय. आता दिली मला भाकर. आता आम्ही करायला जेवण. या मस्तपैकी जेवण करायला. मी आता एक घास घेऊन बघते कस काय झाली भाजी. हम्म. नंबर एक. मीठ उचलून झाले. हम्म? हो. शेर मनी म्याव बी आली तिकडं. हरभऱ्याची भाजी. झालं बघा जेवण बिवण झालं, आंघोळ बिंघोळ झाली, फ्रेश झाले. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण झालं, भाकरी वगैरे केल्या आणि आत्ता जायचं आहे आम्हाला सरपण आणायला. तर चला म्हणलं आता व्हिडिओ इथं संपवून टाकावं, थोडासा व्हिडिओ बनवा, जास्त बोलावं पण वाटणार, डोकं दुखतंय माझं. उद्या परवा शाळेवर कार्यक्रम आहे मुलांच्या, त्याची पण मला तयारी करायची, तर तिथं पण मी ब्लॉग बनवणार आहे. तर चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि व्हिडिओ बघायला भेटतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि नक्की कळवा आणि मग भरभरून प्रेम द्या आणि सपोर्ट करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.